कसे काय मंडळी, welcome to my channel. आज आपल्याला जायचा होता जे एस डब्ल्यू म्हणजे वाशिंद. तर हा घेतलाय सहा लाखाचा हत्यार आणि आम्ही निघालो. रिक्षेवालो मामा काय तर रायडरच होतो, काय तर हैसून थैसून नुसतं खदलवूनच टाकल्यान होतो. आणि ह्या बघा, ह्या बघा सकाळ सकाळ कसा मरता बघा. मामान त्या गाडी पण घातला त्याका. आणि आम्ही स्टेशनाक पोचलो आणि फटाफट फटाफट काय तर लेट झालेलोच होतो आधीशीच. आणि फटाफट काय तर ट्रेन पकडलेली. आणि बाहेरचा काय तो निसर्ग बघूक बघूक ना अशी माझ्या कोकणाचीच आठवण झाली. काय ती हिरवेगार हिरवेगार डोंगर, झाडे.
तर मंडळी ह्या बघा, ही असा आमची जे एस डब्ल्यूवाल्यांची साईड. तर फायनली आम्ही क्लायंटाक भेटलो आणि काय तर याने आम्हाला धंद्याक लावला. मशीन सेट केलेली आहे आणि काम चालू केलेलं आहे. जाम मोठं धंद्याक लावला नाही, तर बघूया कधीपर्यंत होता. तो बहीण दवारा यो सूरज दादा आहे ना, काय तो ऐकतच नाही आमचो. जाम तापवल्यान जो खदलवून टाकल्यान सगळी. हे बघा आमचा अर्ध दाटा तयार झालेला. हे आमचा माणूस पण उभा. तापवल्यान जो शाप तापवल्यान. आम्ही निघालोय आता सर्वे करून. आणि हा बघा आमचा मीटर झालाय. किती एरिया येतच नाही, पाचशे पाच हजार दोनशे पंच्याण्णव एवढा मीटर झालाय. हा पाच हजार दोनशे शहाण्णव रुपये झाले. एवढा मीटर झालाय, एवढं फिरून आलेले आम्ही. फायनली दिवस संपवले आहे आणि चालले आता घराक. रविवारची वाटच लागलेली आहे. आणि ह्या बघा, या के डी एम सीन बांधलेला रस्ता असा. तर चला मंडळी, कोणाका काय शेअर सबस्क्राईब बिस्क्राईब काय करूचे असतील तर आत्ताच करून घ्यावा, कारण व्हिडिओ बंद करते आता. चला.